आज आपण वृश्चिक राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रातील वृश्चिक ही आठवी राशी आहे. निसर्ग कुंडलीत ही राशी अष्टम स्थानी येते. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा ग्रह आहे. त्यामुळे मंगळाचे सर्व गुणधर्म या जातकांमध्ये प्रकर्षाने आपल्याला बघायला मिळतात. वृश्चिक लग्नाचे लोक जन्मतः सुदृढ आणि बलवान असतात. हे लोक कामाप्रतीची आवड आणि परिश्रम या जोरावर यशस्वी होताना दिसतात. त्यांना विविध विषयांची आवड असते, त्यामुळे ते आवडणाऱ्या विषयांचे ज्ञान मिळवतातच. अत्यंत महत्वाकांक्षी असणाऱ्या या वृश्चिक राशीच्या लोकांची गणना विद्वानांमध्ये होऊ शकते. भाऊ, बहीण, मित्रमंडळी यांच्यामध्ये हे लोक अत्यंत प्रिय असतात. ही रास निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येते. अष्टमस्थान काय आहे तर अडथळे, अडचणी, संघर्षाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. परिणामी या सर्व गोष्टी घेऊनच वृश्चिक रास जन्माला आलेली असते. ही जलतत्वाची स्त्री राशी आहे, त्यामुळे जलतत्वाचा प्रेमळपणा, सौम्यपणा त्यात आहे. स्त्री तत्वाची रास असल्यामुळे स्त्रियांचे सर्व गुणधर्म त्या राशीमध्ये आहेत. राशी स्वामी मंगळ हा ग्रह पुरुष ग्रह आहे. विशेषतः ग्रहांचा सेनापती म्हणून आपण त्याला ओळखतो. मंगळ ग्रह अग्निप्रधान आहे, म्हणजे राशी जलतत्वाची आणि राशीस्वामी अग्नितत्वाचा, राशी स्त्रीतत्वाची आणि राशीस्वामी पुरुष तत्वाचा ग्रह, अशा परस्पर विरोधाभासातून वृश्चिक राशीची निर्मिती झालेली आहे. एखाद्या गोष्टीला जेवढा जास्त विरोध असतो तेवढी त्यांची प्रगती अधिक होत असते. म्हणून वृश्चिक रास ही प्रगतीमध्ये सतत अग्रेसर असते. वृश्चिक राशीच्या पुरुषांचं वागणं हे खूप प्रतिष्ठा जपणारं, म्हणजे उत्तम वागणं, उत्तम बोलणं हे गुणधर्म त्यांच्यात असतात. हे पुरुष भावंडांमध्ये अतिशय लोकप्रिय असतात. वृश्चिक राशीचे पुरुष आयुष्यात भरपूर पैसे कमवतात, कारण त्यांच्या दशमस्थानात रवी ग्रहाची सिंह रास येते. पत्रिकेतील दशमस्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखले जाते. रवीचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे कायमस्वरूपी वेगात चालणे. दुसरे ग्रह कधी वेग वाढवतात, कधी मंद होतात, वक्री मार्गी होतात, अस्त होतात. मात्र रवीचा वेग हा ठरलेला असतो. दररोज एका अंशाने ते प्रवास करत असतात. त्यानुसार वृश्चिक पुरुष हे दररोज किमान एका अंशाने प्रगती करतात. सोबतच वेळोवेळी म्हणजे रवी उच्चीचा झाला, स्वराशीत आला म्हणजे त्यांच्या प्रगतीला अजून गती प्राप्त होते. अनेक प्रकारचे व्यवसाय हे लोक करू शकतात. राजकीय क्षेत्रात या लोकांना प्रचंड मोठे यश प्राप्त होते. सरकारी ठेक्यांच्या कामातही त्यांना यश प्राप्त होतं. सरकारी कामात त्यांना यश मिळतं. धार्मिक कार्य हे लोक पूर्ण श्रद्धेने, मनोभावे करतात. कारण वृश्चिक राशीची पत्रिका जर आपण पाहिली, धर्मस्थानात कर्क रास येते, जे अत्यंत प्रेमळ, मायाळू, संवेदनशील आहे. धार्मिक कार्यातून, सामाजिक कार्यातून यांना मनशांती प्राप्त होत असते.
दान देणं हे त्यांच्या आवडीचे कार्य असते. वृश्चिक जातकांना जोडीदार हा सुंदर प्राप्त होतो. त्यात जर व्यवस्थित सूर जुळले, जोडीदाराने यांना व्यवस्थित समजावून घेतलं तर त्यांचं वैवाहिक आयुष्य अत्यंत उत्तम राहतं. मात्र वृश्चिक जातकांना सांभाळणं ही सोपी गोष्ट अजिबात नाही. यांचा जोडीदार बुद्धिमान, सहनशील असावा, त्यांना समजून घेणारा असावा, हे जेव्हा बोलतात तेव्हा लक्षपूर्वक ऐकणारा असावा. एवढ्या गोष्टी जर त्यांनी सांभाळल्या तर यांचा जोडीदार हा अत्यंत भाग्यवान ठरतो. वृश्चिक रास ही अनेक वैशिष्ट्यांनी भरलेली, आयुष्यभर संघर्ष करणारी, आयुष्यभर परिश्रम करणारी, वाईटातली वाईट परिस्थितीतून मार्ग काढणारी ही अत्यंत कर्तृत्ववान अशी रास आहे. वृश्चिक ही स्त्री तत्वाची रास आहे, त्यामुळे कुठेतरी प्रेमळपणा या पुरुषांमध्ये आहेच. राशीस्वामी पुरुष ग्रह असल्यामुळे पुरुषांचे गुणधर्म देखील या राशीत असतात. जलतत्व असल्याने वागण्यात सहजता असते. स्थिर रास असल्यामुळे ठामपणा देखील आहे. असे अनेक परस्पर विरोध घेऊन ही रास आयुष्य जगत असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यात हे यशस्वी होतातच. विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास वृश्चिक राशीच्या पुरुषांनी चुकूनही मिथुन राशीच्या महिलेशी विवाह करू नये, कारण वृश्चिक पुरुष कमी बोलणं आणि कार्य जास्त करणं, तर मिथुन महिला सतत बडबड करणारी असते. आपलं बोलणं ऐकून घेणारी व्यक्ती वृश्चिक जातकांना हवी असते. तसेच मिथुन महिलांचा अवखळपणा देखील त्यांना आवडत नाही, कारण हे लोक प्रचंड प्रगल्भ, समजदार असतात. त्यामुळे वृश्चिक पुरुषांनी मिथुन महिलांशी विवाह करू नये. विवाह करताना यांनी पहिली आवड म्हणून वृश्चिक राशीचीच महिला निवडावी, कारण ते दोघे एकमेकांना समजून घेऊ शकतात. त्यानंतर मीन किंवा कर्क राशीचा जोडीदार यांच्यासाठी योग्य ठरतो, कारण मीन आणि कर्क जातकांमध्ये सहनशीलता असते, समजून घेण्याची वृत्ती असते. वयाच्या सव्वीस किंवा अठ्ठावीसाव्या वर्षी यांचे विवाह योग जुळून येतात. संसार बऱ्यापैकी उत्तम चालतो. अवघ्या एक किंवा दोन वर्षात वेगळं होण्याची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळे यांनी वैवाहिक आयुष्यात काळजी घ्यावी, कारण वृश्चिक राशीचे पुरुष हे थोडे वेगळे असतात. पत्रिकेतील शुक्र आणि मंगळ या दोघांच्या आपसातील योगांवर यांच्या संसाराचे यश अवलंबून असते. आपणही वृश्चिक राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये वृश्चिक राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.